नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत virtual class म्हणजे काय, त्याचबरोबर ऑनलाईन क्लास यासाठी आपणास कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, काय काय साहित्य लागणार आहे. तुम्ही जर ऑनलाईन क्लास घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमधून आपण काय काय पाहणार आहोत, आपण आज पाहणार आहोत virtual class म्हणजे काय, virtual क्लाससाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, आवश्यक तांत्रिक बाबी कोणकोणत्या आहेत, वेगवेगळे मार्ग कोणकोणते आहेत जे की ऑनलाईन क्लास घेण्यासाठी उपयोगी असतात आणि साहित्याची उपलब्धता आपणास कुठून होणार आहे. तर सर्वात प्रथम आपण पाहूया virtual class म्हणजे काय. तर virtual क्लासचा शब्दशः अर्थ होतो आभासी वर्ग. व्हर्च्युअलचा अर्थ होतो आभासी आणि virtual क्लासचा अर्थ होतो आभासी वर्ग. त्याला आपण ऑनलाईन क्लास सुद्धा म्हणू शकतो. आपण याचा अर्थ आपण असा घेऊ शकतो की शिक्षक आणि विद्यार्थी समोरासमोर नसताना इंटरनेटच्या माध्यमातून, इंटरनेटच्या मदतीने समोरासमोर येऊन शिकणे किंवा अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया होणे याला आपण virtual class म्हणतो. म्हणजे virtual class म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर इंटरनेटचा वापर करून एखादा प्लॅटफॉर्म वापरून आपण विद्यार्थ्यांशी इंटरॅक्शन करणे, त्यांना फेस टू फेस शिकवल्याचा अनुभव देणे, अशा प्रकारे virtual क्लासचा अर्थ आपण सांगू शकतो. virtual क्लासचे काही प्रकार आपण सांगू शकतो. त्यामध्ये कॅमेऱ्यासमोर स्वतः येऊन व फळ्याचा वापर करून शिकवणे, आपल्या डिव्हाइसची स्क्रीन शेअर करून शिकवणे, कॅमेऱ्यासमोर स्वतः तसेच स्क्रीन शेअर या दोन्हीचा वापर करणे किंवा कॅमेऱ्यासमोर स्वतः उभं राहून व्हिडिओच्याद्वारे सादर होऊन तसेच फळा आणि स्क्रीन याचा सुद्धा एकत्र वापर करून आपण ऑनलाईन क्लास घेऊ शकतो. तर हे काही प्रकार आहेत. अत्यावश्यक बाबी कोणकोणत्या आहेत, म्हणजे ह्या असायलाच हव्यात अशा बाबी आहेत. त्यामध्ये पहिली बाब आहे आपल्याकडे एकतर अँड्रॉइड मोबाईल हवा आहे किंवा तुमच्याकडं डेस्कटॉप किंवा लॅपटॉप हे असणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे त्याला इंटरनेट असणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या दोन बाबी तुमच्याकडे आणि तुमच्या विद्यार्थ्याकडे असतील तर तुमचा ऑनलाईन क्लास होऊ शकतो, अन्यथा होऊ शकणार नाही. त्यामुळे ह्या दोन अत्यावश्यक बाबी आहेत. त्यानंतर काही आवश्यक साधनं साहित्य कोणतं लागणार आहे, तर सगळ्यात पहिलं साधन लागणार आहे आपल्याला ऑनलाईन क्लाससाठी एक कॅमेरा लागणार आहे.
मग कॅमेरा वेगळा घेण्याची गरज नाही. आता सध्याचे जे मोबाईलचे कॅमेरे आहेत ते खूप चांगल्या उच्च दर्जाचे कॅमेरे मोबाईलला देण्यात आलेले आहेत. मोबाईलमध्ये फोर के व्हिडिओ शूट होणारे सुद्धा कॅमेरे आहेत, त्यामुळे वेगळा कॅमेरा वापरण्याची गरज नाही. आपण आपला स्मार्टफोन आणि स्मार्टफोनचं इंटरनेट या दोनच गोष्टीचा वापर करून आपण आपला स्वतःचा ऑनलाईन क्लास सुरू करू शकतो. त्यामुळं महत्त्वाचं साधन हे पहिलं कॅमेरा म्हणजे स्मार्टफोन असणं गरजेचं आहे. त्यानंतर मोबाईलचे स्टँड बाजारात वेगवेगळे उपलब्ध आहेत. आता तुम्हाला फोटोमध्ये दिसत असतील, या ठिकाणी काही स्टँडचे प्रकार मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापेक्षाही अधिक स्टँड बाजारात उपलब्ध आहेत. तर याचा गरज काय, याची वापर करण्याची गरज काय आहे, तर ज्यावेळेस आपण आपला virtual class घेत असतो किंवा आपला व्हिडिओ शूट करत असतो त्यावेळी आपला मोबाईलचा कॅमेरा किंवा मोबाईल आपला स्थिर असणं गरजेचं आहे. तो हलता कामा नये. जर मोबाईलचा कॅमेरा हलला तर तुमचं पूर्ण चित्र हलत असतं, व्हिडिओ पूर्ण हलत असतो, त्यामुळे त्यामध्ये चांगली क्वालिटी येत नाही. त्यामुळे आपला मोबाईलचा कॅमेरा स्थिर असणं गरजेचं आहे आणि मोबाईलचा कॅमेरा स्थिर करण्यासाठी मग हे ट्रायपॅड आपणास मदत करणार आहे. अगदी तीस रुपयापासून बाजारामध्ये हे स्टँड उपलब्ध आहेत. इथे तुम्हाला तीन नंबरचा जो एक स्टँड दिसत आहे तर तो तीस रुपयाचा स्टँड आहे, छोटं स्टँड आहे. त्याचा वापर करून आपण आपला मोबाईल फिक्स करू शकतो किंवा शंभर, दोनशे, चारशे, पाचशे तुम्ही जसं पुढं जाल तसं किमती वाढत जातात. तर अशा प्रकारचे वेगवेगळे स्टँड बाजारात उपलब्ध आहेत. तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा इतर कोणत्याही वेबसाईटवरून ते मागवू शकता. मागवताना थोडंसं क्वालिटी चेक करा, रिव्ह्यू चेक करा. ऑनलाईन कधीही तुम्ही कोणती वस्तू मागवत असाल तर कस्टमरचे रिव्ह्यूज दिलेले असतात, रिव्ह्यूज वाचा, रेटिंग पहा त्याचं किती आहे आणि मग त्याची आपण ऑनलाईन शॉपिंग करू शकता. पुढं जाऊया आपण. मोबाईलचा स्टँड आपल्याकडे नाही आहे, अर्जंट आपल्याला ऑनलाईन क्लास सुरू करायचा आहे, स्टँड उपलब्ध होत नाही, तर आपण काही आयडियासुद्धा या ठिकाणी वापरू शकतो. इथे आपणास काही आयडिया काही शिक्षकांनी वापरलेल्या आहेत. पहिल्या चित्रामध्ये तुम्ही पाहत आहात टेबल आणि टेबलावर एक कुंडी ठेवून त्यामध्ये मोबाईल एक फिक्स केलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या चित्रामध्ये कपडे अडकवायचा हँगर आहे, त्याला मोबाईल फिक्स केलेला आहे. इथे ही एक युनिक आयडिया आहे. आपल्या फ्रीजमध्ये काच असतो, तो काच आपण काढून अशा प्रकारे त्याचा वापर आपण आपल्या virtual क्लाससाठी, ऑनलाईन क्लाससाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा करू शकतो. काचावर आपला मोबाईल ठेवलेला आहे आणि त्याचा बॅक कॅमेराने वापर करून या ठिकाणी virtual class शिकवलं जात आहे. या चित्रामध्ये तुम्हाला मॅडम काहीतरी कागदावर लिहून विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. हे तुम्ही virtual class, online class आणि व्हिडिओ बनवताना सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता. अजून काही आयडिया या ठिकाणी आपल्या शिक्षक मित्रांनी वापरलेले आहेत. या चित्रामध्ये तुम्हाला वेगवेगळे आयडियाज तुम्हाला दिसत आहेत. पहिल्या चित्रात डब्याचा वापर केला आहे, दुसऱ्या चित्रामध्ये सेल्फी स्टिक वापरले, तिसऱ्या चित्रामध्ये एक छोटं स्टँड वापरलं आहे, चौथ्या चित्रात एक काठी वापरून त्याला मोबाईल फिक्स केलेला आहे. तर या सगळ्या वेगवेगळ्या आयडिया आहेत. याचा उद्देश फक्त एकच आहे की मोबाईलचा कॅमेरा किंवा मोबाईल आपला हलला नाही पाहिजे. अशा प्रकारे घरच्या घरी सुद्धा स्टँड आपणास बनवता येतात. हे संतोष राऊत सर यांनी बनवलेलं हे स्टँड आहे. पी you see पाईपचा वापर करून घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये किंवा झिरो बजेटमध्ये आपल्याला म्हणता येईल अशा प्रकारे हे स्टँड बनवलेलं आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, आपणास एक Mikeची गरज लागणार आहे, जो की ऑडिओ आपला चांगल्या प्रकारे आपणास डिलिव्हर केला जाईल. ऑडिओची क्वालिटी जर चांगली हवी असेल तर आपणास हे माईक वापरावे लागतील. पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला कॉलर माईक दिसत आहे. कॉलर Mikeच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे आवाज इतरांपर्यंत पोहोचला जातो किंवा रेकॉर्डसुद्धा होतो. नसेल तर आपले हेडफोन आहेत ते वापरू शकता किंवा आता बाजारामध्ये ब्लूटूथ हेडफोनसुद्धा आलेले आहेत. आता याच्या किमतीविषयी चर्चा करूया. पहिलं जे आहे ते आहे विथ वायर असलेलं कॉलर माईक आहे. हे तुम्हाला साधारण आठशे नऊशे रुपयापासून मिळून जाईल. तुम्ही जर वायरलेस घेत असाल तर मात्र किमती थोड्याशा जास्ती आहेत, दोन हजार, तीन हजार, चार हजार अशा किमती आहेत. त्यानंतर मधलं जे आहे ते तर आपल्या मोबाईलसोबत आलेले हेडफोन आहेत. हेडफोन तुम्हाला खूप कमी किमतीत पण मिळून जातील. राईट साईडला जे आहे ते आहे ब्लूटूथ हेडफोन. हे साधारण चारशे पाचशे रुपयापासून स्टार्ट आहेत, तर ते सुद्धा तुम्ही वापर करू शकता. ब्लूटूथने कनेक्ट कर केलं जातं आणि त्याला एक चार्जिंगसुद्धा दिलेली असते आणि तो मोबाईलसारखा चार्ज करावा लागतो. चार्ज केल्यानंतर काही वेळासाठी तो चालतो, त्यानंतर डिस्चार्ज झाली की परत आपल्याला रिचार्ज करावा लागतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, आपण ज्या ठिकाणाहून ऑनलाईन क्लास घेणार आहात त्या ठिकाणी पुरेसा प्रकाश असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या चारी बाजूला प्रकाश असेल तर अगदी उत्तम. या ठिकाणी स्टुडिओचा सेटअप दाखवलेला आहे. लेफ्ट आणि राईट साईडने अम्ब्रेला लाईट वापरलेले आहे, तर आपण अम्ब्रेला लाईट वापरू शकता किंवा आपल्या बजेटनुसार आपण साधे बल्ब जास्त व्होल्टेजचे वीस वॅटचे वगैरे जर बल्ब तुम्ही वापरले किंवा ट्यूब वापरल्या, जेवढा जास्त प्रकाश तेवढा जास्त क्लॅरिटी तुमच्या व्हिडिओची जाणार आहे.
या ठिकाणी बोर्ड दिलेले आहेत, ब्लॅक, व्हाईट, ग्रीन. जर हे आपल्याकडे नसतील तर आता ह्या शिक्षकांनी जसं वापरलेलं आहे, आपल्याकडे नकाशाचे चार्ट असतात, चार्टच्या बॅकग्राऊंडचा वापर त्यांनी फळा म्हणून केलेला आहे. त्यानंतर आपणास काही प्लॅटफॉर्म लागणार आहेत, त्यामध्ये ऑनलाईन मीटिंगचे हे पर्याय आहेत. त्यामध्ये zoom आहे, google meet आहे, मायक्रोसॉफ्ट टीम्स आहे, वेबेक्स आहे आणि असे खूप सारे ॲप किंवा प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. तुम्ही कोणत्याही प्लॅटफॉर्मचा वापर करू शकता, पण सगळ्यात जास्त वापरले जाणारे zoom आणि google meet हे दोन पर्याय आहेत. zoom तुम्ही वापरत असाल तर मोफत वापरायसाठी तुम्हाला चाळीस मिनिटाचा वेळ आणि शंभर पार्टिसिपेंटची लिमिट तुम्हाला मिळते. त्यानंतर तुमची मीटिंग एकदा ब्रेक होते आणि परत तुम्ही त्या लिंकवरून परत तुमची मीटिंग कंटिन्यू करू शकता. गुगल मीटमध्ये शंभरचंच पार्टिसिपेंट लिमिट आहे आणि काही वेळा काही काळासाठी म्हणजे आत्ता ज्यावेळेस लॉकडाऊन पिरियड होता तर अनलिमिटेड वेळेसाठी हे देण्यात आलं होतं. पण आता गुगलने त्यांच्या अटी आणि शर्ती थोड्याशा बदलत गेलेल्या आहेत, त्यामुळे शक्यतो तुम्हाला जास्त वेळाची मीटिंग मिळणार नाही, पण एक तासाच्या पुढंच ती मीटिंग चालते सध्या तरी, भविष्यातलं सांगता येणार नाही. पण सध्या zoom आणि google meet हे दोन्ही सेम आहेत, थोडाफार त्यामधला ऑप्शन्स काही बदल आहेत, मात्र उपयोग मात्र दोन्हीचा आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. zoomमध्ये तुम्हाला मीटिंग रेकॉर्ड करू शकता. त्यानंतर google Meetमध्ये तुम्हाला रेकॉर्डिंग करायचं असेल तर तुम्हाला फ्री व्हर्जनला दिलं जात नाही, पण तुम्ही जर त्याचं पेड व्हर्जन वापरत असाल तर मात्र तुम्हाला रेकॉर्डिंगची सुविधासुद्धा दिली जाते. Zoomवरून तुम्हाला यूट्यूब लाईव्हसुद्धा करता येईल, मात्र फ्री व्हर्जनला नाही तर पेड व्हर्जनला. जर तुम्हाला zoom आणि google meet हे कसं वापरायचं याचेसुद्धा व्हिडिओ ट्युटोरियल तयार आहेत, तुम्ही चॅनलला जाऊन हे व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा ऑनलाईन क्लास घरच्या घरी सुरू करू शकता. फक्त तुमच्याकडे मोबाईल आणि इंटरनेट असेल तर इतर कोणत्याही गोष्टीची तुम्हाला आवश्यकता जास्त भासणार नाही. त्यामुळे अगदी कमी खर्चात किंवा घरच्या घरी आपण ऑनलाईन क्लास सुरू करू शकतो. धन्यवाद.